अक्कलकोटचे आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांचे बंधू आणि काँग्रेसचे तालुका अध्यक्ष शंकर म्हेत्रे यांनी मुगळी येथील कॉर्नर बैठकीत भाजपाचे उमेदवार जय सिद्धेश्वर आणि दलित समाजाबाबत भाषणातून अश्लील वक्तव्य केलं आहे. ही बाब निषेधार्ह तर आहेच, त्यांच्याविरुद्ध तात्काळ गुन्हे दाखल करावेत अशी मागणी भाजपाचे तालुका अध्यक्ष सचिन कल्यांणशेट्टी यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत केला आहे.
अक्कलकोटचे काँग्रेसचे तालुका अध्यक्ष शंकर म्हेत्रे काल अक्कलकोट विधानसभेतील दोन तीन गावात सभा घेत असताना दलित समाजाबद्दल अपशब्द काढलेले आहेत. हिंदू धर्मगुरू डॉक्टर जयसिद्धेश्वर स्वामीजी यांच्याबद्दल सुद्धा एकेरी भाषेत अवमानकारक भाषा वापरलेली आहे. तसेच भारतीय जनता पार्टीचे यू सोळी मकळ भाषेत आता सोळी मकळ सगळ्यांना अर्थ म्हणजे कोणाला कानडी कळत असेल त्यांना लक्षात येईल किंवा तुम्ही थोडंसं विचारून घ्या सोळी मकळाचा अर्थ काय होत आहे. ही सोळी मकळ भाषा बदलू ह्या भाषेत त्यांनी भाषणामध्ये उल्लेख केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत जे अधिकार दिलेले आहेत त्या अधिकारानुसार, संविधानिक अधिकार अधिकारानुसार डॉक्टर जयसिद्धेश्वर स्वामीजी हे सोलापूरची लोकसभा निवडणूक राखीव जागेवर लढवत आहेत. ते जंगम बेडा जंगम नसून जंगम आहेत. आणि आत्ता जंगम म्हणजे आता आम्ही सगळे त्यांना महाराज म्हणतो, पण जंगम म्हणजे त्यांनी आता ही भल्याराधगम ही भाषा आहे. आपल्या जातीवाचक कुठलेही शब्द, कुठलंही बोलणं हे आपल्याकडं कायदेशीर कायदेशीरदृष्ट्या ते चुकीचं आहे किंवा कोणाची तरी धार्मिक भावना, जातीय भावना दुखवण्याचं काम शंकर म्हेत्रेंनी केलेलं आहे. धर्मगुरूंबद्दल सुद्धा अपशब्द बोललेले आहेत. भाजपचे दोन्ही मंत्री यांचाही उल्लेख चुकीच्या पद्धतीने केला गेला आहे. शंकर म्हेत्रे यांची या यापूर्वीची पार्श्वभूमी, त्यांचे गुंडगिरी, त्यांचे व्यवसाय हे सगळ्या जिल्ह्याला प्रसिद्ध आहेत. अशा प्रकारचे अवैध धंदे असतील, सगळ्या अशा गोष्टी, अशा प्रकारची भाषा वापरून एक लोकांवर परत एकदा एक दबावतंत्र, दहशत निर्माण करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आम्ही या पत्रकार परिषदेद्वारे त्यांना आम्ही जाहीर आवाहन करतो किंवा की मागणी करतो आमच्या पक्षातर्फे, त्यांनी सर्व दलित बांधवांची, डॉक्टर जय सिद्धेश्वर स्वामीजींच्या सगळ्या भक्तांची आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांबद्दल जे सोळी मकळ शब्द वापरलेत या तिन्ही गोष्टीबद्दल शंकर म्हेत्रेंनी माफी मागायला पाहिजे. आणि तसेच प्रशासनाने आता आम्ही तीही मागणी करत आहोत की ह्या सगळ्यांवर कायदेशीर कडक कायदेशीर कारवाई सुद्धा.
मुगळी येथील वक्तव्याचा समाचार घेतानाच नई जिंदगीतील कॉर्नर सभेत प्रमोद गायकवाड यांनी सुशीलकुमार शिंदे आणि शरद पवार यांच्यावरही चुकीचा शब्दप्रयोग करून टीका केली आहे. हा प्रकार देखील निषेधार्हच असून भाषणातून वैचारिक पातळी ओलांडू नये असंही पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी यावेळी स्पष्ट केलं आहे. या पत्रकार परिषदेस आनंद तानवडे, संजय कोळी आदी उपस्थित होते.